आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील पश्चिम भागातील प्रसिद्ध असलेली एकविरा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात व शांततेत काल विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. जैतापूर येथील एकविरा माता देवस्थानच्या चैत्रोत्सव निमित्त आयोजित यात्रा उत्सवातील कुस्ती दंगलीचा शुभारंभ युवा नेते तथा आमदार दिलीप बोरसे यांचे चिरंजीव राजवर्धन दिलीप बोरसे, सटाणा मर्चंट बँकेचे संचालक सचिन कोटावदे, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पोपट ठाकरे, नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक अनिल बोरसे व यात्रा उत्सव कमिटीचे सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा यथोचित सत्कार यात्रा कमिटी यांच्या पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पाळणे, खेळणीचे दुकाने थाटण्यात आले होते. पश्चिम भागातील ही यात्रा नवसाला पावणारी असल्याने परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांतसाठी कणाद साबळे.